नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता पाचवी परिसर अभ्यास 1 प्रकरण आठवे स्थिर जीवनाची सुरुवात स्वाध्याय संपूर्ण उत्तरासहित पाहणार आहोत. प्रश्न क्रमांक 1, रिकाम्या जागी कंसातील योग्य पर्याय लिहा. अ. शेतीचे सुमारे 11,000 वर्षापूर्वींचे पुरावे प्रथम इस्रायल आणि इराक येथे मिळाले आहेत. आ. नवाश्मयुगाच्या सुरुवातीला कुडाची घरे बांधली जात होती. रिकामी जागा आहे कुडाची घरे. आ. पुढील प्रश्नांची थोडक्यात उत्तरे लिहा. अ. एखादी प्राणीजात माणसाळविण्याच्या प्रक्रियेच्या तीन मुख्य पायऱ्या कोणत्या आहेत? उत्तर: 1. रानटी जनावरांना पकडून ताब्यात घेणे. 2. त्या जनावरांना माणसासोबत राहण्याचे वळण लावणे. 3. त्यांच्यापासून दूध, दुभत्या यांसारखे पदार्थ मिळवणे आणि त्यांच्याकडून कष्टाची कामे करून घेणे. पुढील प्रश्न पाहण्याअगोदर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आ. समूहातील स्त्री पुरुषांतून कारागीर कसे तयार झाले? उत्तर: शेतीमुळे एके ठिकाणी स्थिरावलेल्या मानवाला अन्न पाणी शोधण्याची गरज राहिली नाही. शेतीबरोबरच अंगच्या कल्पनेच्या आधारे नवीन कौशल्य विकसित करण्यासाठी त्याला पुरेसा वेळ मिळू लागला. अशी कौशल्य असलेल्या व्यक्तींकडे कौशल्यावर आधारित कामे सोपवली गेली. अशा रीतीने समूहातील स्त्री पुरुषातून कारागीर तयार झाले. पुढील प्रश्न पाहण्याअगोदर व्हिडिओला एक लाईक तसेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. प्रश्न क्रमांक 3, संकल्पचित्र तयार करा. मीठ. महत्त्व मिठाचे सर्वांना अत्यावश्यक, मिळवण्यासाठी दूर जावे लागते. व्यापार. मिठाच्या मोबदल्यात मिळालेल्या वस्तूंचाही व्यापार करीत. परिणाम व्यापार विस्तार झाला. अशा रीतीने विद्यार्थी मित्रांनो, मी येथे तुम्हाला व्यवस्थितरित्या संकल्पचित्र पूर्ण करून दिलेले आहे. प्रश्न क्रमांक 4, कोणत्याही 5 पाळीव प्राण्यांची उपयुक्तता लिहा. 1. बैल. शेतीच्या कामासाठी गाडी ओढण्यासाठी बैलाचा उपयोग होतो. 2. गाय. गाय आपल्याला दूध देते. 3. मांजर. घरातील व परिसरातील उंदीर नष्ट करण्यासाठी उपयोग होतो. 4. कुत्रा. आपली व आपल्या घराचे संरक्षण करतो. 5. मेंढी. मेंढीच्या लोकरीपासून बनवलेले कपडे थंडीपासून संरक्षण देतात. अशा रीतीने तुम्हाला माहीत असलेल्या पाळीव प्राण्यांचे उपयोग तुम्ही येथे लिहू शकता. प्रश्न क्रमांक 5, आजच्या काळात पोलीस दलात कोणत्या प्राण्याचा उपयोग केला जातो आणि कसा केला जातो? उत्तर: पोलीस दलात कुत्रा या प्राण्याचा उपयोग केला जातो. कुत्रा गुन्हेगारांचा शोध घेतो. बॉम्बसारख्या विघातक अस्त्राचा शोध घेण्यासाठी खास प्रशिक्षण दिलेल्या कुत्र्यांचा उपयोग केला जातो. अशा रीतीने विद्यार्थी मित्रांनो, आपला स्वाध्याय इथेच संपला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तसेच चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.